नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की तर पार्थने एक टेडी ठेवलेला असतो आणि तो पाहता क्षणी काव्याला खूप आवडतो आणि ती बोलते, तुला मॉर्निंग किस पाहिजे? तर तो टेडी मागे सरकायला लागतो, कारण पार्थने त्या टेडीला एका दोरीने बांधून ठेवलेलं असतं आणि तो खेचत असतो. काव्या टेडी मागे जाते आणि त्यामुळे त्या दोघांची टक्कर होते. तर तिकडे नंदिनी पार्थची बाहेर वाट पाहत असते आणि तितक्यात तेथे नंदिनीची आई येते व बोलते, आता कशाला बाहेर बघत आहेस काव्या, आपली वाऱ्याने ऑलरेडी आपली दिशा बदललेली आहे, आता बाहेर रखरखत वातावरण आहे. त्यावेळी जीवा मात्र उदास बसलेला असतो आणि तेथे पार्थ त्याला खाण्यासाठी अंडी घेऊन येतो. तर काय आता पार्थ आणि जीवा 15 डिसेंबरचा दिवस विसरू शकतील? तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा.